हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika food channel. आज आपण बघणार आहोत मनुक्याचा साॅस. अतिशय Unique अशी रेसिपी आहे, नक्की घरी ट्राय करून बघा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. इथे मी एक वाटी मनुके घेतले आहेत. हे आपण रात्रभर भिजवून घेऊया. रात्रभर भिजवलेले मनुके असे टम्म फुगतात, तुम्ही बघू शकता. यासाठी आपल्याला लागणार आहे एक लिंबाचा रस, लवंग, काळी मिरी, दालचिनीची पूड, साखर, लाल तिखट, जिरेपूड आणि चवीनुसार मीठ. मिक्सरमध्ये आपल्याला भिजवलेले मनुके वाटून घ्यायचे आहेत. याची अगदी बारीक पेस्ट करायची आहे. ही पेस्ट आपल्याला चाळणीने गाळून घ्यायची आहे. आता आपण ही पेस्ट कढईत घेऊया. त्यात टाकूया लिंबाचा रस, लवंग, काळी मिरी, दालचिनीची पूड, जिरेपूड, चवीनुसार साखर, हे सर्व मिक्स करून घेऊया. आपल्याला साॅस मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे. आता आपण याच्यात टाकणार आहोत चवीनुसार लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. आपल्याला हा साॅस छान उकळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता सॉसला छान उकळी आली आहे, पण गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे. साॅस थंड झाल्यावर तुम्ही हा सँडविच बरोबर, कटलेट बरोबरही खाऊ शकता. अतिशय Unique अशी रेसिपी आहे. नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Sansarika Foodला फॉलो करा. Thank you.